Hi friends, good morning. संक्रांतीची सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर मग काय म्हणताय, चहा पाणी नाश्ता झाला असेल. हे बघा मित्रांनो, आमची तनिष्का का रडतीये विचारा बरं, का रडतीये? हे बघा, आमची तनिष्काचं नुसतं रडायचं काम असतं. ती काय म्हणतीये, मला हे ड्रेस नाही पाहिजे. तनिष्काला हे ड्रेस पाहिजे नाही. आता बघा मित्रांनो, हा ड्रेस किती छान आहे, वा वन पीस आहे. मग कशाला घेतलाय? तिला नुसती जीन्स पॅन्ट पाहिजे असती, हे ड्रेस नको म्हणतीये. नुसता वरचा टी शर्ट आणि हे पाहिजे. तर चला मित्रांनो, इथे लागला हिमांशू, शिळ्या पोळ्या उरलेले होते, त्याचा चिवडा करून देते, पोरांना नाश्ता होईल. आणि इथे आंघोळ वगैरे तो का परत रडती. पप्पा सांग ना, नुसती नाटक करती. पाच मिनटं घालती हे ड्रेस आणि घ्यायला तर लावते. दुकानात गेली की मापू मापू बघते आणि हातात घेऊन बसती. म्हणती मम्मी मला हे ड्रेस पाहिजे. हे बघा, दिवाणवर टावेली फेकले यांनी, आंघोळ्या करू करू आलेले आहे. मी आता माझ्यासाठी आणि हिमांशूसाठी चहा बनवतीये. तर मित्रांनो या तुम्ही चहा बनायला, ए सॉरी चहा प्यायला. आणि इथे रात्रीचा भात होता, मग मी त्याला फोडणी दिली आहे. तर हिमांशूचा नाश्ता होईल. इथे तनिष्काला मी दूध देते, आता दूध आणि बॉर्नविटा देणार आहे. तर चला तर मित्रांनो, या चहा प्यायला, नाश्ता बनवते थोड्या वेळाने. तनिष्काचा नटापट्टा चाललाय. कशी दिसते आमची तनिष्का, सांगा बरं कशी दिसते? छान दिसते ना? टिक्की लावली, अजून बांगडी बांगडी घालायची ना? कुठे? कपाटात हाय की कपाटात. बघा टिक्की लावली, बघू टिक्की तर दाखव ना. इथे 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 आ लई भारी दिसतीये तनिष्का. तर चला आता मित्रांनो, हे बघा आमच्या हिमांशू आता नाश्ता करायला लागलाय. तनिष्का हा थांब ना, तनिष्काला आणले बॉर्नविटा. तर आता आमची तनिष्का बॉर्नविटा पिणार आहे. हे बघा तनिष्का. मित्रांनो मी फरशी पुसली आहे. फरशी मीन्स घ्या आहे कॉर्नर पीस वगैरे. बघा तिने मेहंदी पण लावली, तर ती डबल डबल पुसतीये, नाही तर एकदा पण पुसल्या जात नाही. आता बघा ही पुसतीये, बाकीचं सगळे दरवाजे वगैरे खिडक्या वगैरे सगळं मी पुसलंय. आज थोडंसं गरम व्हायला लागलं. हिमांशूनी पण कामं केले, आज दळण केले त्यांनी. हा नाही नेहमी करतो. चक्की ए भैया हे कर, बंद करून मोटर. तर मित्रांनो आज गरम होते थोडंसं. तर आता मी डाळ आहे ती काही नाही, हे बेसन पण दळलं. आता मी लिंबू सरबत बनवते थोडंसं. लिंबू सरबत म्हटलं प्याव तर मस्त वाटते. तर चला तर मित्रांनो, तुम्ही पण पित असेल, बनवत असेल. की सध्या अजून बनवणं चालू केलं नाही. लिंबू आहे म्हटलं पिऊन घ्या, कारण उन्हाळ्यात असले महाग होतील की मग आपल्याला पाच रुपयाला एक घ्यावं लागेल. तर चला या सरबत प्यायला. बोला मित्रांनो, सरबत प्यायला या. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.